आणि आता बदलापूरमधल्या रस्त्यांवरती ज्या पद्धतीनं आंदोलन सुरू आहे त्या प्रकरणामध्ये आता पोलीस सातत्यानं सर्व आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेत आहेत. धरपकड सध्या या परिसरामध्ये सुरू आहे. अनेक लोकांना पोलिसांनी सोबत घेतलेला आहे आणि पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात आहेत. पोलिसांच्या गाड्या आता बदलापूरच्या पूर्ण रस्त्यांवरती फिरतायत. हे आंदोलन फक्त रेल्वे पुरतं सीमित नाहीये, तर रस्त्यावरती सुद्धा आंदोलन करते आंदोलन करतायत. शाळेच्या परिसरात सुद्धा एक मोठा मॉब आलेला होता, परंतु पोलिसांनी आता त्यांना सगळ्यांना हटवलेला आहे. तुर्तास रस्त्यावरती आंदोलन करणारे हे जे आंदोलनकर्ते आहेत या सगळ्यांना पोलीस ताब्यात घेत आहेत आणि पोलीस स्टेशनला नेत आहेत.
तो बोर्ड घे, बोर्ड.
बदलापूर रेल्वे स्टेशनवरची ही दृश्य साधारणतः चार ते साडेचार तास झाले आंदोलन अधिक तीव्र होत आहे, कुठेही आंदोलन कमी पडत नाहीये. पोलीस सातत्यानं आंदोलनकर्त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु जोपर्यंत या नराधमावरती, या आरोपीवरती शिक्षा होत नाही, त्याच्यावरती कठोरात कठोर शिक्षा त्याला होत नाही, तोपर्यंत आपण हे आंदोलन मागे घेणार नाही, अशा पवित्र्यामध्ये हे सगळे आंदोलनकर्ते आहेत. बदलापूरमधलं हे प्रकरण आहे. एका नामांकित शाळेमध्ये दोन लहान मुलींवरती, चार वर्षाच्या, अगदी चार वर्षाच्या या दोन लहान मुलींवरती लैंगिक अत्याचार करण्यात आले. शाळेतल्या शिपायानंच हे सगळे लैंगिक अत्याचार केलेले होते. पोलिसांची भूमिका सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये संशयास्पद आहे. पोलिसांनी सुद्धा वेळीच या आंदोलन कर जे जे तक्रारकर्ते आहेत त्यांची दखल घेतली नाही आणि त्यामुळे पोलिसांवरती कुणाचा दबाव होता का असा सवाल सुद्धा या निमित्तानं विचारला जातोय. आणि अर्थात या सगळ्या प्रकरणामुळे या पालकांच्या भावना ज्या आहेत त्या अधिक तीव्र झाल्या आणि त्याचे पडसाद आज आपल्याला उमटताना दिसत आहेत. सुरेश काटे यांच्याकडे पुन्हा एकदा जाऊयात. सुरेश, सध्या काय घडतंय?
हा हॅलो अमोल, खरं पाहिलं तर पोलिसांनी हा गुन्हा दाखल करण्यासाठी विलंब केला होता. जवळपास बारा तास ही घटना झाल्याच्या नंतर त्यांनी गुन्हा दाखल करणं अपेक्षित होतं, मात्र त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा होत्या, त्यांनी हा गुन्हा दाखल केला नाहीये. त्यामुळे या ठिकाणी काही मनसेचे पदाधिकारी आले आणि त्यानंतर हा गुन्हा दाखल झाला होता. आणि खरं पाहिलं तर याच मुद्द्यावरून ह्या आंदोलनाचं स्वरूप जे आहे ते या ठिकाणी मोठं झालेलं आहे. आज सकाळपासूनच आंदोलनकर्ते जे आहेत ते या शाळेच्या ठिकाणी आले, त्यानंतर दहा वाजल्यापासून बदलापूरच्या रेल्वे स्टेशनवरती आले आणि आता ट्रॅकवरती हे मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनकर्ते इथं उभे आहेत. जर आपण समोर जर पाहिलं तर ठाण्याचे सीपी जे आहेत रवींद्र सिसवे जे आहेत ते आंदोलनकर्त्यांना विनंती करत आहेत, मात्र कुठल्याही प्रकारच्या विनंतीला आंदोलनकर्ते जे आहेत ते त्यांना सहकार्य करत नाहीयेत. त्यांच्या आंदोलनावरती ते ठाम आहेत. आम्हाला आरोपींना फाशी द्या अशा पद्धतीची देखील मागणी जी आहे ते या ठिकाणी करतायत. त्यामुळे हे आंदोलन कधी थांबेल हे हे आता सध्या तरी प्रश्नचिन्ह आहे. अमोल,
निश्चित आपण पुन्हा एकदा जाऊया शाळेच्या परिसरामध्ये. सूरज सावंत आपल्यासोबत आहे. सूरज, पोलिसांचा मोठा फौजफाटा दिसतोय.
मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौजफाटा जो आहे तो संपूर्ण ठाणे जिल्ह्यातले पोलीस जरी म्हटलं या ठिकाणी आलेला आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस फौजफाटा जो आहे तो संपूर्ण ठाणे जिल्ह्यातले पोलीस जरी म्हटलं या ठिकाणी आलेले आहेत.
डीसीपी असतील, सीपी देखील ठिकाणी आलेला आहे. त्यामुळे हे आंदोलन थांबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला जातोय.
डीसीपी असतील, सीपी देखील स्वतः या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे हे आंदोलन थांबवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला जातोय.
पोलिसांनी प्लॅन देखील केला होता. आंदोलन करताना हकलण्याचा ट्रॅकमध्ये जवळपास शेकडो पोलीस उतरले आणि त्यांना हकलण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलनकर्त्यांनी यांच्या दिशेने ट्रॅकमधील शेकडो बॅग ते भडकवले पोलिसांना त्या ठिकाणावरून पळ काढावा लागला.
पोलिसांनी प्लॅन देखील केला होता. आंदोलनकर्त्याला हकलण्याचा ट्रॅकमध्ये जवळपास शेकडो पोलीस उतरले आणि त्यांना हकलण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलनकर्त्यांनी त्यांच्या दिशेने ट्रॅकमधील दगड जे आहेत ते भिरकवले आणि पोलिसांना त्या ठिकाणावरून पळ काढावा लागला.
त्यामुळे आता हे आंदोलन आणखी किती वेळ चालेल
त्यामुळे आता हे आंदोलन आणखी किती वेळ चालेल याची ही शक्यता आपल्याला सांगता येणार नाहीये, कारण की आंदोलनकर्ते आहेत त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत.
कारण की आंदोलन जे ते त्यांच्या भूमिकेची आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बोर्ड आणि हे सगळे बॅनरबाजी आणि घोषणाबाजी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे.
आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. बोर्ड आणि या सगळ्या बॅनरबाजी आणि घोषणाबाजी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे.
एक बोर्ड देखील त्यांनी.
एक बोर्ड देखील त्यांनी या ठिकाणी समोर आणलेला आहे. माझी लाडकी बहीण योजना, दीड हजार रुपये आम्हाला नको आहेत, मात्र आमच्या.
तर
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.